भविष्यात महाराष्ट्राचा नकाशा बदलण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात नव्या 81 तालुके आणि 20 जिल्ह्यांच्या निर्मितीचा प्रस्ताव. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रस्तावाबाबत भाष्य केलंय. मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. नवीन जिल्हे आणि तालुक्यांच्या निर्मितीमुळे प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला चालना मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आणि 385 तालुके आहेत. तसेच मुंबई शहर जिल्ह्यात एकही तालुका नाही. हे जिल्हे 6 महसूल विभागांमध्ये विभागले आहेत. जनगणना झाल्यावर भौगोलिक स्थिती पाहून निर्णय घेऊ. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या चंद्रपूर दौऱ्यात राज्यातील जिल्हे आणि तालुका निर्मितीबाबत मोठे विधान केले आहे. महाराष्ट्रातील नवीन जिल्हे आणि तालुक्यांच्या निर्मितीबाबत प्रस्ताव काय आहे? महाराष्ट्र सरकारकडे सुमारे 20 नवीन जिल्ह्यांची आणि 81 तालुक्यांची निर्मितीचा प्रस्ताव आहे. हे प्रशासकीय सोयी आणि स्थानिक विकासासाठी प्रस्तावित आहे. मात्र जनगणना झाल्यानंतर भौगोलिक स्थिती आणि जागांची पुनर्रचना पाहून निर्णय घेतला जाईल.
81 ॲडिशनल तहसील कार्यालय व्हावे, नवीन तहसील व्हाव्या, एक जवळपास 20 ॲडिशनल कलेक्टर म्हणजे जिल्हे व्हावे असे प्रस्ताव आहेत. पण जोपर्यंत नवीन सेन्सस येत नाही, नवीन सेन्सस 2021 आल्याशिवाय खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा जे डिलिमिटेशन होईल त्या डिलिमिटेशन आल्यानंतरच तुम्हाला भौगोलिक परिस्थितीत निर्णय घ्यावा लागेल. प्रस्ताव आहेत 17-18, 81 तहसीलचे प्रस्ताव आहेत. प्रस्ताव खूप आले आहेत, पण शेवटी सेन्ससमध्ये बसलं पाहिजे, भौगोलिक परिस्थिती आधारावर निर्णय झाले पाहिजे. सरकार निर्णय करणार आहे, पण सेन्सस आल्यावर मात्र निर्णय होईल. सेन्सस नंतर ज्या ठिकाणी भौगोलिक स्थितीची गरज आहे जिल्हा आणि तालुक्याची, त्या ठिकाणी होईल.